नमस्कार मैत्रिणींनो, मी आज परवळची भाजी करणार आहे. तर मी अर्धा किलो परवळ आणले, तिचे धुवून स्वच्छ कापून घेतले. आता गॅसवर कुकर ठेवले. कुकरमध्ये तेल टाकले. तेलामध्ये कांदा टाकला बारीक कापलेला, जिरे टाकते फोडणीसाठी. तसं तेलामध्ये परतून घेतल्यानंतर कुटलेला लसूण टाकला, तोही परतून घेतला. मीठ टाकते. त्यानंतर तो मसाले टाकायचे, मिरची पूड, केपरीचा गरम मसाला आणि हळद, तोही परतून घेतला. आता कापलेले परवळ टाकते, ते हलवून घ्यायचे, चांगले परतून घ्यायचे 3-4 सेकंद. त्यानंतर पाणी टाकते भाजी शिजवण्यापुरतं. आता कुकरचं झाकण लावून 2 शिट्ट्या करून घेते आणि भाजी शिजवून घेते. छान शिजली भाजी. ही परवळची भाजी खूप छान लागते आणि हे वरून कोथिंबीर टाकली मी. परवळची माझी ही नवीन रेसिपी मी नवीनच पहिल्याच वेळेस करते. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.